उगवत कोंड उंदेरी चोरगेवाडी उबाठामधून उपसरपंचांसह शिवसेनेत दाखल. विन्हेरे विभागातील उंदेरी चोरगेवाडी येथील उबाठा पक्षातील कार्यकर्त्यांनी नामदार मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंचसह केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. प्रवेशकर्ते प्रकाश पवार, उपसरपंच उंदेरी सुधाकर चोरगे, नामदेव बुरटे, अनंत कालप, चंद्रकांत कालप, गोविंद महाले, रमेश चोरगे, विठोबा बुरटे, अरविंद महाले, सचिन चोरगे इत्यादी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. या पक्षप्रवेश समारंभाच्या वेळी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, किशोर शेठ, नितेश कदम, बाळाराम खेडेकर, रोहित आखाडे, अनिल काते, उपसरपंच दत्ताराम खडे, कृष्णा गायकवाड, दिलीप गायकवाड यांच्यासह या विभागातील शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी.